नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? तर चला, आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली. मी Alka Moment या चॅनलमध्ये सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. कुठं जायला? बाहेर चाललेत कुठंतरी. चला चला म्हणलं, आज रविवार आहे, थोडा उशीर केलं, उशिराच झाली ह्याला सुरुवात आपल्या व्लॉगला. पण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं थोडंसं. काहीतरी बनवायला लागले तर लाकडाचं ते फळ्या आणल्यात बँकेतून येताना. ए दीदी, पप्पाला 100 रुपये दे बरं. नाही नाही, त्याच्यातले दे ना पर्स मधले. बनवू दे. काहीतरी आणायला चाललेत आता बाहेर. आहेत मध्येच ते उघड ना. हिरवा डब्यात आहेत. काय कमी पडलंय की आता आणायला चालले तर. चला, आजचा मेनू आहे ही कांद्याची पात सकाळी चिरून ठेवली होती. मी खाली आजीकडे गेलते, हे ठेवून चिरून आपल्या हिरव्या मिरच्याचा ठेसा करायचा आहे. कोणी खरडा म्हणतंय, कोणी ठेसा म्हणतंय ताईनं. तसं भाजून घेतल्यात मिरच्या, शेंगदाणे, लसण याचं सगळं असं टाकून घेतलंय. आणि ही मुगाची डाळ भिजू घातली होती सकाळीच आपल्या कांद्याच्या पातीला. आणि असं कारलं चिरून घेतलंय, मीठ लावून ठेवलं होतं सकाळीच. तर ह्याला भाजी नाही करायची ह्याची, ह्याला फ्राय करायची आहे ताईनं. तर बघा, कणिक सकाळीच मळून घेतली, मस्त कणिक मळून घेतली, वरण पण लावून घेतलं, दाखवते. वरण नंतर टोमॅटो वगैरे घालून वरण फोडणी देऊन घेते. तर चला बनवते आता, सगळे घरीच आहे तर मग आता काहीतरी बनवायलेत त्यांनी. त्या लाकडाच्या फळ्या आणल्या आता बँकेतून येताना, तर तिथून येताना आणलंय, तर ते बनवायला लागले. तर आता काय बनवते सांगा म्हणलं, सांगा ना. आता काहीतरी कमी पडलं ते बाहेर आणायला गेले तर ते दाखवते तुम्हाला, ते पण बनवायले. तर दीदी घरीच आहे, सगळ्यांना सुट्टी, सगळेच घरी येतात. तर चला करते आता स्वयंपाक. कढाई ठेवली आहे, असे तेल वगैरे टाकून घेते. तर आजचा मेनू आहे कांद्याची पात, फ्राय कारलं आणि आपली ठेसा, खरडा किंवा ठेसा जे काय म्हणतात ते. वरण लावले, भात लावते, नंतर पोळ्या टाकून घेते, 2 भाकरी पण टाकते. मला भाकरच आवडते ताईंनो. चला, पूजा झाली सकाळीच. आज थोडा टाईम होता म्हणून सकाळीच पूजा करून घेतली. मस्त फुलं खूप छान भेटले बघा ताईंना, असे मस्त असे पांढरे फुलं भेटले तर आपल्या देवांना. कलशाला पण किती छान फुलं घेतले. तुपाचा दिवा सकाळी लवकर पूजा झाल्यामुळे शांत झाला आहे, तेलाचा चालू आहे. आपले ड्रायफ्रूटचे लाडू केले, त्याचा नैवेद्य दाखवून घेतला ताईंनो. हे पहा, असं आपली पूजा आहे, कलश स्थापना.
चला, लसण टाकला, असा थोडासा खुडून टाकला आहे लसण. छान असं ही कांद्याची पात मी अगोदर धुवून ठेवली होती मस्त अशी. ही आपली मस्त आपली मुगाची डाळ ह्याला. चला, कडलाई मस्त टाकून घेते. छान होते ताईंना अशी. ह्याला कांद्याच्या पातीला आवडत नाही आहे सहसा, मला आणि पिल्लूलाच आवडती. ह्यांना भाजी दुसरी काहीतरी अजून करावी लागल. वरण तर लावलं आहे तसं, बघू. आणि आपला ठेसा जे बनवायचा आहे ना ताई, त्याच्यामध्ये ठेशाला खरडा ठेसा जे आम्ही तर ठेसाच म्हणतो बघा, तर त्याच्यामध्ये लसण वगैरे थोडा जास्त घालायचा आणि टोमॅटो घालून फोडणी देऊन घ्यायचा. मी दाखवते ते पण, खूप छान होतं आहे आपलं, मस्त छान लागतो. तयार भाजी. मी कारण रविवारीच अशा भाज्या बनवते बघा ताईंनो, कारण डब्याला जर दिलं का तर मुलांना खाण्याचा थोडा खात नाही आहे तर आवडत नाही आहे. पण माझं म्हणणं असतं की सगळं खावं लेकरांनी, म्हणून रविवारी केलं तर थोडंसं खाते, पण ऑप्शन असते ना दुसरं, वरण, आपलं लोणचं घरी, आचार, शेंगदाणे चटणी वगैरे सगळं असते. तर ठेचा बनवायले, कारलं बनवायले, त्याच्यामुळे हे जर बनवलं तर हे काय आणि ते काय थोडं थोडं खाऊ शकतात. चला, वरण फोडणी देऊन घेते आता इकडं. आपला मिरच्याचा ठेसा, मिरच्या शेंगदाणे छान असे भाजून घेतले. लसण पण ह्याच्यासोबत थोडासा नॉर्मल भाजून घेतला आहे, जास्त नाही. आणि आपला ठेसा तयार व्हायला आहे. तर ह्याच्यासाठी हो का हे टोमॅटो चिरून घेतले मी, हे फोडणीमध्ये घालणार आहे. पण कढीपत्ता आणि टोमॅटो, जिरे मोहऱ्या पण थोडा जादा जास्त घालायच्या, सॉरी. हैदराबादमध्ये राहत असल्यामुळं मला मध्ये मध्ये थोडी हिंदी येते ताईंनो. आपला ठेसा तयार झाला. हे पहा, मी ना थोडासा कसा मोठा मोठाच ठेवला आहे ताईंनो, जास्त बारीक केला ना तर नाही लागत छान, त्याच्यामुळं मोठाच ठेवला आहे थोडासा. असं घेते काढून आता. चला, आता हे टोमॅटोची आणि कढीपत्ता थोडा जास्त घालते, अशी फोडणी देऊन घेते. खूप मस्त होते, खूपच म्हणजे भाकरी संग तर खूप छान लागते बघा ताईंनो, मस्त असा. चला, फोडणी घालून घेते आता.
तेल घालून घेतलं पॅनमध्ये. जिरे मोहऱ्या ना थोड्याशा जास्त घालायच्या ताईने, जिरे मोहऱ्याचं थोडं प्रमाण जास्त ठेवायचं तर छान होतं आहे बघा. हे कढीपत्ता तुम्हाला जसं म्हणलं ना की मी माझ्या कुठल्याही रेसिपीमध्ये कढीपत्त्याचं प्रमाण जास्त असते आणि कढीपत्ता मी जास्त भलेही काढून खाऊ जात पण मी कढीपत्ता ही टाकीतच असते या. जास्त वापरत जा कढीपत्ता, चांगला असते या खाल्ल्याला. छान वाफवून घ्यायचं, चांगलं वाफू द्यायचं ह्याला, वेळ लागतोय थोडासा. थांबव बाबा. छान असे वाफलेत आपले टमाटे, चांगले वाफू द्यायचे कारण चव छान लागते. असे वाफले की असं ठेच्यात घालून घ्यायचे हे बघा. आणि थोडंसं ह्याच्यात तेल असल्यामुळं वरी ठेवून थोडासा ठेचा ह्याच्यात घालून असं फिरवून घ्यायचं, वेस्ट होत नाही ना, तेल असते मध्ये राहिलेलं. बघा आपला टोमॅटोचा ठेचा तयार. डब्याला मुलांना असं कुठं प्रवासात जाताना मी असंच बनवत असते, छान होतंय, राहतं एक अख्खा दिवस. ह्याला भाजीची पण गरज नाही, आपण चपात्यासोबत भाकरीसोबत जर असतील तर एक टायमाचं होऊन जाते ताईंना मस्त असं हे ठेचा आणि एखादी मोकळी भाजी. तर बघा आपला ठेचा तयार, टोमॅटो ठेचा तयार. चला वरण फोडणी देऊन घेते आता. वरण फोडणी देऊन घेते मी. इकडं आपली कांद्याची पात वाफत आहे भाजी. चला आता जय उठलाय, आता त्याला पोहे करून ठेवलेले इथं, खाऊन घे खाऊन घे म्हणलं. आत्ता उठलाय बघा सुट्टी असल्यामुळं, आणि तोच व्हिडिओ बी करीत आहे, त्यांनाच व्हिडिओ करायला आहे, त्याच्यामुळे हसायला आता उठल्याला सांगू नको म्हणायला आहे. सकाळी झाले तर आमचे नाश्ते, त्याचा नाश्ता आता होईल. हे आपल्या मेथ्या ताईनं वरणाला मेथ्या घालत जा अशा. आणि हे एक सुकी आपली लाल मिरची अशी तोडून छान लागते. आणि हे कढीपत्ता, लसण मी असा असा घ्यायचा करून छान लागते वरण मस्त. हे आपलं थोडंसं वाफू देते. मेथ्या वरणाला घालत जा, मेथ्यानं वरण छान होतंय आणि चवीला पण खूप छान लागतंय बघा. आणि कधी पण वरण फोडणी दिल्याच्या नंतर डायरेक्ट वरण टाकत जाऊ नका, असं थोडंसं पाणी घालत जात आहे ना वरणाला, वरण खूप चव छान लागते वरणाची. बघा कसं मस्त वाफलंय आपलं टोमॅटो. छान फास्ट गॅसवर द्यायचे वरण फोडणी, छान चव वरणाला छान लागते.
तिखट थोडंसं घालते, त्यात हळद. आता काय बनवायलेत बाहेर काय माहीत नाहीये, आणायला गेलेत बघा आता काहीतरी. थोडंसं पाणी घालायचं. तुम्हाला जास्त असं पातळ वरण पाहिजे असेल तर जास्त पाणी घालत जा. आमच्याकडे पातळ जास्त कोणी खात नाहीये, त्याच्यामुळे हे असं थोडंसं घट्टच वरण खाते तर हे असं, त्याच्यामुळे मी पाणी थोडंसं घातलेलं आहे. तुम्ही जर असं इतकं घट्ट नसताल खात तर पाणी एक गिलासभर घालत जा, छान होते वरण. चवीनुसार मीठ घालते. छान झाले असं. आता भात नंतर जेवताना लावते. एवढं झालंय माझं. आता पोळ्या टाकून घेते. हे बा भाजी बी आपली वाफली इकडं मस्त अशी छान वाफली भाजी, छान वाफलेली आहे आपली. चला आता वाफली, तिखट मीठ घेते घालून ह्याच्यात बी. आपल्या झाडांना पण आज छान फुलं आलेत बघा ताईंनो, मस्त फुलं आले झाडाला, दाखवते ते पण शेअर करते तुमच्यासोबत. आणि जे मी ड्रायफ्रूटचे लाडू केलते ना ताईंनो, मस्त झालेत बघा. तुम्ही पण करत जा बघा करून एकदा, छान होते. तर मीठ घातलं, हळद तिखट घातलं, आता शेंगदाण्याचा कूट घालते. मी कंपल्सरी मी भाजीला वापरते बघा ताईंनो. कुठल्याही जर सुकी भाजी असेल तर एक असा 1 ते 1.5 चमचा, आणि जर थोडीशी लिक्विडची भाजी असेल ना तर मग 2 ते 3 चमचे घालते. अगोदर भरपूर घालत होते कुट्टा, पण ते आता कमी केला आहे ताईंनो. शेंगदाणे खाणं बी जास्त चांगलं नसतंय ना, त्याच्यामुळं कमी प्रमाणात वापरते मी. आणि कांद्याची पात असल्यामुळे ह्याला कुठले मसाले वगैरे चांगले लागत नाहीत, त्याच्यामुळे फक्त आपलं नॉर्मल लसण जास्त घालायचा. आणि अशी हे पहा थोडीशी वाफू दिली की वरण आहे, इकडं वरण आहे ना, त्याच्यामुळं ही भाजी आम्ही अशी सुकीच ठेवलेली आहे. जर वरण नसेल रात्रीच्या टाईमला करायचं असेल तर ह्याला थोडंसं त्याच्या अंगापुरतं असं आदन करत असते मी. तर असं छान असं, पण जरा फुलंच नाही बघा ताईंनो, कमी काय झालं ह्याला, किडे आळ्या काय पडल्यात की काय माहीत नाही आहे. खूप मोठं होतं आहे, लहानच ह्यात आल्यात ह्या बाकीच्या बी कळ्या अजून. हे पहा इथं हे खूप छान आलं आहे, हे पहा कसं मस्त आले. आपण बाप्पाला किंवा स्वामींना वाहून घेऊ, झाडाला राहून काय करणार. सिलेंडर घेतलं का, सिलेंडर आलं होतं.
आले आले. तर बघा ताई ना, हे काय, ह्याला काय म्हणतात, अपारिजात. हे आपण महादेवाला फुल वाहतो. हे एक जर फुल वाहिलं तर एक तोळा वाहिल्यासारखं असं म्हणतात की एक तोळा सोनं वाहिल्यासारखं असतं. हे असे एक आणि हे का हे दोन, असे दोन फुलं आलेले आहेत मस्त असे. तर आता हे काय आमच्या जयचं म्हणणं आहे की ह्याची Blue Tea बनवायची त्याला. इथंच आहे कॅमेऱ्याच्या मागं त्यानं, त्याला बोलायचं नाही आहे पण. तर हे हे घेऊ का आता? तर चला, ह्याची Blue Tea बनवायची. आता कशी बनवायची हे सांगल जय, मला सांगाल ते कॅमेऱ्यात नाही सांगणार, पण दाखवते तुम्हाला कशी बनवली त्यानं. आणि गेलं ते आणायला, काय ते आणायला गेलं ते पैप आणलाय. ते बाहेरच्या बेसिंगचा पैप तुटलाय, त्याच्यामुळे आणलाय हे पैप बहुतेक. हे पेंट आणलाय. आता काय बनवायलीत की त्याला द्यायला आणलाय हे पेंट, हे टर्पल ऑइल. सामान आले तेवढं घेऊन आता आणलं एवढं सामान. आता बनवायलेत काहीतरी, बघू काहीतरी बनवायलेत, बघूत काय बनवतात आता. हे पहा असं ह्याच्यात आता हे थोडंसंच पाणी घेतलं, माहीत नाही आहे कसं आहे काय, त्याच्यामुळं हे जयचा खूप नाद लावलाय त्यानं, मला घे म्हणायलाय म्हणून हे याच्यात फुलं टाकले तर दोन. आता थोडंसं उकळून घेते ह्याला. तर बघू शकता उकळल्यास त्याला, त्याचं म्हणणं आहे की त्याला कलर येत आहे असा निळा, हो ना बघा. हां बघा कसा ब्ल्यू कलर आलाय त्याला. त्याच्यात लिंबू टाकून घ्यायचंय आता ते मला. तर बघा ह्याचा कलर आता बदलतंय बघा, असा लिंबू टाकलं ना, हे पहा बघा पर्पल कलर झाला. बघा कसा छान असा पर्पल कलर झालाय, हो की रे जय? छान झालाय ना मस्त असा. तेव्हा का असा कलर बदल. आता हे प्यायचं आहे ताई नो, पहिल्यांदाच घेत आहे, कसं आहे काय माहीत नाही आहे बघा. तर बघा 1 वाजला आहे दुपारचा. आत्ता माझं सगळं काय आवरलं, आपली किचनची पूर्ण क्लिनिंग वगैरे, भांडे सगळं झालेलं आहे ताईंनो. आता ते काहीतरी <coughs> ते कारलं फ्राय केलं आहे ना मी, त्याचा ठसका उठला आहे पूर्ण घरामध्ये असा. ते झालं आहे आपलं सगळं. हे पहा इकडून पूर्ण असं गॅस वगैरे सगळं पुसून घेतलं मी, आवरून घेतलं आहे सगळं असं. चला आता ह्यांचं कधी आवरेल काही सांगता येत नाही आहे, आवरल्याच्या नंतर बघते. सगळं आवरून घेतलं असं व्यवस्थित. चला जेवायचं, आपलं स्वयंपाक बी झाला आहे ताईंनो, दाखवते स्वयंपाक तयार. ते आपलं हे कारलं फ्राय केलं आहे मी, म्हणजे धण्या पावडर जिरा पावडर टाकलं, ते काय दाखवली नाही तुम्हाला रेसिपी. तिखट मीठ हळद थोडंसं, ही आपली कांद्याची पात, हे आपलं गटवरण, हे टोमॅटोचा ठेचा. आणि ह्या डब्यामध्ये थोडंसं तूप होतं, वेस्ट होऊन म्हणून ह्याच्यावर गरम करायला ठेवले. गरम झाले की ह्याच्यात भात असा ह्याच्यातच टाकून खायचा, वेस्ट होत नाही ना. ते आपलं वरण, ह्याच्यामध्ये भात, खाली पोळ्या. ते आपला असा दुपारचा रविवारचा मेनू.
बघा, आपल्या खारका फोडायला आज मुहूर्त लागले बघा, रविवार. आता छान अशा कसा आवाज यायला बघा, मस्त अशा वाळल्यात खारका. आता बाहेरच इथंच उन्हाला घातल्या होत्या, बाहेरच बसले फोडायला बी. अशा व्यवस्थित सगळ्या फोडून घेते. हे पहा, असं मस्त वाळल्यामुळं हे निघायले व्यवस्थित. असं अगोदर त्याच्यातलं बीज काढून घेते असं. आणि तर बघा ताईंनो, चला, माझा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.